जय गोर, जय सेवालाल, जय लखीशा बंजारा, जय वसंत, जय रामराव बापू. सारी भारतीय गोर भाईन लोकुर हसाबेती आरो जको नवो साल आज 31 तारीख आरो जको नवे सालेर से बंजारा गोर भाईन सेन हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सेरो अभिनंदन. जे कोई भी आजे तोणी आचो भला काम किदे हेणू, समाजेन सहकार्य किदे हेणू, गोरगरीबेन मदत किदे हेणू, लांडी लबाडी किदे हेणू, इसे वाते बाजू रकाडन आयवाळे नवे दनेर आपणेन वचनबद्ध वेरच. समाजेर ऋण जे कुळीम पैदा व्हायचा, जे तांडेरमाई पैदा व्हायचा, जे बाप दादा आपणेन बचायचं, येरो ऋण फेडे सारू आपण आज वचनबद्ध वेरच. म विलास देवसिंग रामावत राठोड भुकिया रेवाळो मार पारखेड तांडोचं गराशागड की जत सेवाभाया 4.5 महिना छावणी मांडण भेटवतो ओतेरो मारो मलक छ. लारेर 15-20 वर्षेती एक समाज चळवळेर माई एक निस्वार्थ भावनाती हजारो तांडेनं कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर ताणी समाजेनं जगायरो काम कीधो छु. करन ये अनुभवेती आज म सेवादळ ये सामाजिक चळवळे सारू म वचनबद्ध वेरोजू.
म समर्पित वेरो छू. का तो समाजेन दिशा देवाळ, जगायवाळ, कुळीप संस्कार घडायवाळ आणि तांडेर भलो सोचेवाळ असे लोकूर आज गरज छ. कारण म मार स्वतःर आज म वचनबद्ध करू छू आणि सेवादळ हे सामाजिक चळवळीनं समर्पित वेताणी काम करेर म सोगन लेरो छू. मार भाईबंद सगासेण गणगोतो, लारेर घणे दनेती हम लोग काम किदे, घणे बला अनुभव आय, छातीन छाती दिने, जीवन समर्पित करना के आयुष्यभर निस्वार्थ सेवा समाजेर किदे, लोकून मोटो किदे. पण लोक जेर जको पोळी शेके सारू, जेर जको पेट भरे सारू अगल बगल धास लिदे. कारण लारेर 2 वर्षेती सतत अनुभव लेतो काम करू छू आणि गहुली ते दिल्ली जे टेमेरमाई लदणी, ऐतिहासिक लदणी हुई, ये लदणीरो प्रमुख म हेतो तो. गहुली ते दिल्ली ताणी जे जे बी तांड मळे, जे जे बी समाजेमाईर गोर भाई बंजारा भाई भळे, एनुती संपर्क हो, एनुती विचारेर देवाण घेवाण होई, जागे जागेर संस्कृती देखेन मळी, जागे जागेर बोली देखेन मळी, जागे जागेर धाटी देखेन मळी, जागे जागेर व्यवहार देखेन मळो. जना लागो की भाईयो घणी बला बला वाते दखाई, कती घणी आची वाते दखाई, ई से वातेरो अनुभव लेताणी हमार सोबत जे 46 लोक होते ते वो 46 लोकोनं जे प्रत्यक्ष अनुभव आयो, ये अनुभव घणो मोटो अनुभव छ की वो वातेवर ऊपर PhD हे सकच. करताणी लारेर काई दनेती म काई वाते पर अभ्यास करतो छू, जना काई बुद्धिजीवी लखे पडे गोर भाई कन म मार विचार व्यक्त कीधो आणि धीरे धीरे हे सेवादळ सामाजिक चळवळीनं उभो करेर काम कीधो छू. तो म आज ये नवे साले सारू से भाईबंदेन शुभेच्छा देरो छू आणि कुळी सारू, आपणे राष्ट्रे सारू, आपणे भारते सारू, आपणे तांडे सारू समाजेर विकास कुहिय, आयवाळे पिढीरो भलो कुहिय, ई विचारधारा लेताणी एक सेवादळ क्रांतीरो विचार लेताणी कुळीरो काम आंग बढीच्या करताणी सेन शुभेच्छा देरो छू आणि आपण से भळन काम करिया असा से असो से सेन आशीर्वाद से असासो देरो छू. जय सेवालाल, जय वसंत, जय रामराव बापू, जय लखीशा बंजारा.